नमस्कार सर्वांना, कसे आहे सगळे? बरे आहेत का? मजेत का? मी मम्मादेवी स्वागत करते तुमचं मम्मादेवीज लाईफस्टाईल अँड ब्लॉग या आपल्या यूट्यूब चॅनलवर बरं का. आता इथे मी गहू का निवडते, तर आमच्या इथे कसं असतं माहिती आहे, ज्येष्ठ महिन्यात, आता ज्येष्ठ कालच संपला, माझं ज्येष्ठ महिन्यातच सवासणी असतात आमच्या इथे देवीच्या. त्या झालेला होता पण व्हिडिओ एडिट केला नव्हता, म्हटलं आज टाकावा व्हिडिओ. मग आमच्या इथे कसं असतं, ज्येष्ठ महिन्यात सवासणी घालायच्या म्हटलं ना की आधी सगळं गव्हापासून घर सगळं स्वच्छ, सगळं घराची स्वच्छता करावी लागते. म्हणजे कसं नवीन येसूर, नवीन पीठ सगळं लागतं. तर ह्या सवासण्या कोणत्या देवीच्या आहेत, तर चिंचणी मायक्का देवीच्या ह्या सवासण्या आहेत. तुमच्या इथे पण कुठल्या ना कुठल्या देवीच्या सवासण्या तुम्ही घालत असाल तर नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. तुमच्या इथे ही पद्धत कशी आहे ती सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या इथे कसं असतं, हे चिंचणी मायक्काच्या सवासणी घालायच्या म्हटलं की सगळं घर स्वच्छ करावं लागतं, परत दळणासकट तिकटासकट सगळं नवीन लागतं, म्हणजे शिवत झालेलं चालत नाही. इथे आम्ही सवासणीसाठी चण्याची डाळ टाकली, म्हणजे पोळ्याचाच स्वयंपाक असतो. सवासणी म्हटलं की कुठलंही साधं भाजी पोळी चपाती असं चालत नाही आमच्यामध्ये. आणि मग इथं गॅसला पुसून वगैरे छान हळद कुंकू लावून मगच सुरुवात करावी लागते. सवासणी असल्यामुळे आम्ही पहाटे लवकर उठून पुरणपोळी डाळ शिजायला टाकली होती, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक असतो सवासणीला. आमच्या इथे कुठलाही सण असो किंवा सवासणी असो, पुरणपोळीचा स्वयंपाक आमच्या इथे जास्तीत जास्त केला जातो. इथे मी येळवणीची आमटी करायला घेतलेली आहे. येळवणीच्या आमटीसाठी मी इथे काय घेतले, खोबरं कांदा सगळं भाजून घेतले, आलं लसूण आपली रेग्युलर जे आपण असतं तेच टाकते, आणि कढीपत्ता भरपूर टाकला कारण सुगंध छान येतो. मीठसुद्धा ह्याच्यातच मी टाकते, जिरे मीठ वगैरे ह्याच्यातच वाटताना सगळं टाकते. आणि छानपैकी इथं पाणी म्हणजे थोडंसं टाकलेलं आहे हे करण्यासाठी, मिक्स व्यवस्थित होण्यासाठी. एकीकडे भात ठेवला आहे शिजायला, म्हणजे 7, आणि ह्या सवासणे किती असतात आमच्या इथे, 7 सवासणे आणि 2 गण असतात. गण म्हणजे 2 पुरुष असतात बरं का, आणि 7 जणी बाया असतात, म्हणजे मला पकडून 7 जणी, एक घरातली असते आणि बाहेरच्या 6 जणी असतात. आपलं असं नाही की 7 सवासणीच आणि 2 गण, अशा भरपूर आपापल्या इच्छेनुसार मनानुसार आपण घालू शकतो, पण तेवढं झालं पण पाहिजे, करता पण आलं पाहिजे. आता आम्ही मुंबईला असल्यामुळे आपण 7 सवासणी 2 गणच ठेवतो, नाही तर गावच्या ठिकाणी गावचं कोण असेल व्हिडिओ बघत असेल त्यांना माहीत असेल, 40-40 सवासणी 21 सवासणी असतात. आणि गावाला कशा घरी सगळ्या स्त्रिया करायला मदतीला पण येतात. इथे मी आणि माझ्या सासूनीच आम्ही दोघींनीच पूर्ण स्वयंपाक केलेला आहे इथं पुरणाचा. इथे मी येळवणीची आमटी करायला घेतली, भात झालेला आहे एकीकडे आपला, आणि येळवणीच्या आमटीचा व्हिडिओ सेपरेट टाकलेला सुद्धा आहे मी, तुम्ही बघू शकता. इथे कटाची आमटीसुद्धा मी करून घेतलेली आहे. आणि स्त्रियांना आदल्या दिवशी ज्या सवासणी आहेत ना त्यांना आदल्या दिवशीच सांगायचं की बाबा आमच्या इथे असं असं आहे की दुसऱ्या दिवशी तुम्ही उपास कराल का, त्यांना आधीच आदल्या दिवशी सांगितलं म्हणजे बऱ्या पडतात. कारण ऐनवेळी कुणाला काही प्रॉब्लेम आला, अडचण आली की मग आपल्याला अर्जंटली दुसरं उभा करता येत नाही. आणि जरी समजा आलंच असं काहीतरी तर मग ते ताट नुसतं पुजलं जातं बरं का. कटाची आमटी पातळ असली की नाही भुरका मारायला भारी वाटते. मला कटाची आमटी आणि भात खायला जास्त आवडतं पुरणपोळीपेक्षा. कुणाकुणाला आवडतं कटाची आमटी आणि भात मला नक्की सांगा. मस्तपैकी इथे भज्याचं सुद्धा तयार केले आहे. म्हटलं आधी पापड तळून घ्यावं आणि मग भजी गरमागरम मस्तपैकी करावी. भजी तर एकच नंबर झाली होती बरं का, सगळ्यांना खूप आवडली, एकदम टेस्टीच बरं का. प्रत्येक भागात ह्या सवासणे वेगवेगळ्या देवीच्या असतात बरं का. काही काही ठिकाणी महालक्ष्मीच्या पण सवासणे असतात, लक्ष्मीच्या सवासणे असतात. आमच्या इथे चिंचणी मायकाच्या सवासणे, म्हणजे प्रत्येक जसा गाव म्हणजे त्या गावात कोणती पद्धत आहे, कोणती कुलदैवत आहे किंवा कुणीतरी मागून वगैरे हौसेने सुद्धा सवासणे वगैरे करतात. कोणी श्रावण महिन्यात असंच सवासणे घालतात की सवासणे जीव घातल्याने आपल्या घरात काय असतं, जरा सवासणे जेव घातलेलं चांगलंच असते किंवा आपल्या सगळ्यांसाठी, आपल्या संसारासाठी, प्रपंचासाठी म्हणा. आता ही सवासणी जी आहे की नाही, लग्न झाल्यानंतर मला काही माहीत नव्हतं एवढं. लग्न झाल्यानंतर मग सासूबाई सवासणी घालायच्या, तर मला पण हळूहळू कळायला लागलं कसं घालायचं काय घालायचं. मग त्याच्यानंतर मी घालायला सुरुवात केली. ते मस्तपैकी गरमागरम भजी झाली. म्हटलं आता जरा थोडा चहा पिऊन घ्यावा, कारण भात, कटाची आमटी, पापड, भजी सगळे झाले. म्हटलं थोडा निवांत चहा प्यावा, मग पोळ्या लाटायला सुरुवात कराव्या. सासूबाई पोळ्या लाटून देणार होते आणि मी वरती उभारून भाजणार होते. कुरड्या वगैरे भाजून झाल्या. सवासणीचा बेत म्हटलं की कुरड्या ही आल्याच बरं का. भजी, पापड, कुरड्या असल्याशिवाय पोळ्यांना काय म्हणतात, पोळ्या खायला मजाच येत नाही. आता ह्या टोपल्यात काय तुम्हाला तांदूळ दिसत असेल, हे आमच्या आईने सांगितलं टोपलं कधीसुद्धा रिकामं ठेवायचं नाही, थोडं 4 शीत तांदळाचे टाकायचे आणि मग देवाच्या आपल्या ज्या पोळ्या असतात ते करायला घ्यायच्या. मस्त अशा गरमागरम पोळ्या इथे मी भाजायला लागलेली आहे. सुगंधसुद्धा खूप छान सुटलेला होता. आणि दुपारी सगळ्यांना 12:30-1 वाजता टायमिंग दिला होता की आमच्या घरी येऊन उपास सोडायचा आहे म्हणून. फराळाचं तसं खाऊ शकता सकाळी, असं काही एवढं कडक नसते. दूध वगैरे तुम्ही केळी, फळे, दूध घेऊ शकता. सगळा स्वयंपाक झाल्यावर मी इथे तयार झाले. कशी झाली तयार कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. ही साडी सासूबाईंची, पण ब्लाऊज मी माझ्या मापाचा शिवला होता. त्या म्हणाले की तुला ब्लाऊज शिव, तुला चांगला दिसेल, आणि मग मी त्यांची साडी घातली. आता इथे देवाला नैवेद्याचं ताट करते. 5 पोळ्यांचं किंवा 7 पोळ्यांचं आपण नैवेद्य करू शकतो बरं का. त्याच्यावरती भजी, थोडासा भात आणि त्या भातावर थोडंसं दूध टाकायचं आणि त्याच्यावरती थोडंसं गूळ. आणि इथे मी विसरली होती, या देवीचं खास म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे काय, इथं कडुनिंबाचा पाला लागतो चिंचणी मायकाला. मी विसरली होती, केळी ठेवली आणि नंतर विसरलं. देवपूजा वगैरे झाली होती सगळी, देवाला नैवेद्य दाखवायला घेतलं, नंतर मग आठवलं की कडुनिंबाची पानंसुद्धा ठेवायची आहेत, कारण हा मान असो कडुनिंबाच्या पानांचा, खास करून जे चिंचणीला राहतात, ज्यांना चिंचणी मायका देवी आहे त्यांना हे माहीत असतील. आता प्रत्येक देवीचे म्हणजे वेगवेगळे आपले पद्धत असते, त्या पद्धतीनुसार इथे केलेलं आहे. मग हळूहळू बाया यायला सुरुवात झाली ते सगळ्या. मग प्रत्येकजण आल्यानंतर त्यांना हळद कुंकू लावत होती मी.
जसं जसं येईल एक एक दोन दोन, कारण सगळे एकसाथ येत नव्हत्या. मग प्रत्येकाला हळद कुंकू वगैरे लावणं, नंतर हळद कुंकू लावून झाल्यानंतर मग जेवायला ताटं वगैरे करणार होते. काही लोकांना सवासणी म्हणजे काय म्हणजे जास्त माहिती नव्हती. मग त्यांना मी सांगितलं, बाबा आमच्या भागात आमची सासू अशी करत होती, मग त्यांचं बघून मी करायला लागली. म्हणजे जळगाव ह्या साईडच्या लोकांना म्हणजे असं जास्त माहीत नाही आहे की सवासणी म्हणजे काय. त्यांना सांगितल्यानंतर मग त्यांना पण कळायला लागलं की अशी अशी पद्धत असते. म्हणजे काय काय भागात माहीत आहे, काय काय भागात माहीत नसते. आणि ह्या सवासणी कसं घालताना आपण शेवटी नंतर त्या स्त्रियांना आपल्या मनाने किंवा आपल्यावर असतं ते बरं का, ब्लाऊज पीस ओटी भरणं वगैरे आपल्या इच्छेनुसार असतं. नुसतं जेवून घातलं, हळद कुंकू लावलं तरी चालतं, नाहीतर ओटी भरलं किंवा पानसुपारी देणे, गजरा वगैरे हे सगळं आपल्यावर अवलंबून आहे. सवासणीला द्यायचं नाही द्यायचं. गावाला आमच्या सासूबाई म्हणायचे आम्ही नुसतं सवासणीत जेव घालायचं आणि हळद कुंकू लावायचं, जास्त काय आम्ही देत नव्हतं. पण मी इथे द्यायला सुरुवात केली म्हणजे माझ्या मनाने. चला सगळं जेवण झालेलं आहे, मग आम्ही ताटं वगैरे सगळी मांडून घेतली पटापट. सगळ्या सवासण्यांना जेवून घालाय म्हटलं, वेळेत जेवणं गरजेचं आहे वेळेत, कारण सकाळपासून उपाशी असतात त्या. मग ते सगळी ताटं वगैरे मी इथं मांडायला घेतली, पुरणपोळी, कटाची आमटी, भात. आणि ते काय काय जणांना गुळवणी हा प्रकारसुद्धा माहीत नव्हता बरं का. कुणाकुणाला गुळवणी हा प्रकार माहिती आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता इथे मी सांगतेच गुळवणी म्हणजे काय. गुळवणी म्हणजे गुळाचं पाणी, आपलं पाणी घ्यायचं, त्याच्यात गुळ टाकायचं आणि गुळ शिजवायचं. मनस्वी ती आली होती, पापड पाहिजे पापड पाहिजे, मग तिलासुद्धा दिला. आजी नको म्हणत होती, आजी म्हणत होती आधी त्यांना खाऊ दे. मग इथे गुळवणी म्हणजे काय प्रकार असतो, गुळाचं पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं. म्हणजे कुणाला नुसतीच गुळवणी आवडते, कुणाला नुसतं दूध पोळीसुद्धा आवडते. मग इथल्या लोकांना गुळवणी जास्त आवडली दूध पोळीपेक्षा. मग इथं सगळ्यांना गुळवणी वगैरे दिली की ज्यांना गूळ आवडते. आणि आजी सांगत होती ह्या राहिल्या ह्यांना, ह्या उशिरा आले होते ना, हळद कुंकू लावायचं होतं, मग त्यांनासुद्धा लावलं. आणि प्रत्येकाला मग ताट वाढलं. ताट वाढल्यानंतर सगळ्यांनी शांतपणे मस्त भरपूर जेवण त्यांना खूप आवडलं. त्या म्हणाले तुमच्या हातची चवच एक नंबर आहे म्हणे. कटाची आमटी हे गण म्हणून आले होते, ह्या मॅडमचे मिस्टर होते आमच्या, दरवर्षी तेच येतात. कारभाऱ्याने मस्तपैकी नारळ फोडला, देवाला हात जोडले, चिंचणी मायकाच्या नावानं चांग भलं म्हटलं आणि मस्तपैकी जेवायला सुरुवात केली. आणि ते एक नियम असा आहे की सगळ्यांचं जेवण झाल्याशिवाय हात धुवायचं नसतं. सगळ्यांचं जेवण झाल्यानंतरच सगळ्यांनी एकत्रित हात धुवायचं. आणि मग त्याच्यानंतर मग गजरे वगैरे ब्लाऊज पीस मी आधीच पॅक करून ठेवलेले होते, म्हणजे नंतर गडबड नको. थोडंसं तांदूळ हळकुंड टाकून प्रत्येकीला ओटी भरली. बरं वाटलं बरं का, हे एक वातावरण असं छान वाटतं आणि घरात माहोल पण मस्त होतो. सवासणी घरात जेवलेले सुद्धा चांगले असतात. फक्त आपल्याला करण्याची इच्छा आणि हौस पाहिजे. इच्छा आणि हौस असले की सगळं काही शक्य होतं बरं का. त्यामुळे काही असं कठीण वाटत नाही की बाबा एवढं मोठ्या सगळ्यांचं जेवण कसं करायचं, ते सुद्धा पुरणाच्या पोळ्या, काय सुद्धा वाटत नाही. फक्त मनात इच्छा आणि करण्याची हौस पाहिजे आपल्याला. सगळ्या खुश झाल्या, सगळ्याजण म्हणत होत्या खूप छान स्वयंपाक झाला होता मॅडम.
खूप मस्त वाटलं सगळ्यांना आणि भारी वाटलं. नंतर मग सगळ्यांच्या एकमेकींच्या ओटी भरल्या. माझीसुद्धा त्यांनी भरली. गप्पा गोष्टी, आनंदित वातावरण झालं. तुमच्या इथे पण कोणत्या कोणत्या देवीच्या सवासणी असतात आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का, काही चुकलं असेल तरीसुद्धा तुम्ही मला सजेस्ट करू शकता. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा बरं का, विसरू नका. पटापट सबस्क्राईब तुम्ही करा. तुमचं कमेंट्स आणि सबस्क्राईब केले की मला अजून उत्साह येतो. आता सगळ्यांची जेवणं झाली, आता पान सुपारी देण्याची वेळ आली. कुणाकुणाला पान जेवल्यावर खायला आवडतं, इथे पद्धत आहे सवासण्यांना पान सुपारी द्यायचं जेवण झाल्यानंतर. प्रत्येकाला इथं पान सुपारी दिलेली आहे. खूप छानपैकी असं सवासण्या ज्येष्ठ महिन्यात असतात आणि ह्या सवासण्या ज्येष्ठ महिन्यातच असतात, आषाढ महिन्यात नसतात. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यात चिंचणी मायाक्का देवीच्या सवासण्या घातल्या जातात आणि गावालासुद्धा ठिकठिकाणी सवासणी आमच्या पंढरपूर भागात घालतात. तुमच्या भागात केव्हा घालतात, कोणत्या महिन्यात घालतात आणि यात्रा कधी असते ते देवीची ते सुद्धा सांगा. आमच्या इथं फेब्रुवारी महिन्यात चिंचणी मायाक्का देवीची यात्रा असते. आणि मग काय सेगमेंट सुरू झाला सगळ्यांच्या आवडीचा फोटो सेशन आणि मस्तपैकी फोटो काढले. सगळ्यांना खूप आवडलं. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंट करत जावा बरं का छान छान. आणि असाच तुमची साथ आणि सपोर्ट शेवटपर्यंत राहू द्या. आपल्याला चॅनल खूप ग्रो करायचं आहे, ते तुमच्या सपोर्टशिवाय होणार नाही आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. मला भेटू बरं का नेक्स्ट व्लॉगमध्ये.